पहिल्याच अवकाळी पावसाचा तडाखा, पत्रे उडाले, झाडे पडली आणि रस्ते पण बंद झाले. साताऱ्यातील पाटण तालुक्याला पहिल्याच अवकाळी पावसानं जोरदार तडाखा दिलाय. या अवकाळी पावसानं अनेक घरावरील पत्रे उडाले, विजेच्या तारा तुटल्या, ओढे नाले तुडुंब भरून वाहिल्यानं रस्तेही बंद झाले. यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील मालदन, कुंभारवाडी, गलमेवाडी, कालगाव गावांना मोठा अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. नुकताच आता मे महिना अर्ध्यावर आला आहे आणि अवकाळी पावसाला जोरदार राज्यात सुरुवात झाली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणाच्या बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.